नमस्कार मैत्रिणींनो, आज खूप दिवसाबाद मी रेसिपीचा व्हिडिओ टाकत आहे. बघा, मी मस्त एक झटपी झटकीफट होणारी मस्त फोडणीचं डाळ कांदा बनवत आहे मी. त्यासाठी एक मोठा कांदा मी कापून घेतलेला आहे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, एक टमाटर आणि कढीपत्ता. हे बघा, फोडणीला घेऊया. चार चम्मच तेल टाकूया. तेल तापलं की त्यात मोहरी, जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्ता. कांदा आपल्याला चांगला लालसर होतोपर्यंत परतायचा आहे. लसूण टाकून घेऊया आणि टोमॅटो नंतर टाकायचा. कांदा बघा छान लाल झालेला आहे. आता आपण याच्यात टोमॅटो टाकून घेऊ, त्याला छान परतवून घेऊ. त्याच्यात एक चम्मच धना पावडर, थोडीशी हळद आणि हा आमचा घरगुती गरम मसाला अर्धा चम्मच आणि हे आमचं खानदेशी लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता, आम्हाला तिखट जास्त लागते. मग एकत्र केलं की हे डाळ आणि शेंगदाणे जे आपण धुवून ठेवलेले होते, आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं नाही, याला आहे ना पंधरा ते वीस मिनिटं भिजवून ठेवायची डाळला, म्हणजे छान शिजते. एकत्र हलवून घ्यायचं छान मस्त. त्यात आता एक तांबे पाणी टाकून घेऊया आपण. चवीनुसार मीठ टाकायचं.
कुकरचं झाकण लावून देऊया आणि तीन शिटीत आपली डाळ तयार. हे बघा मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीनं डाळ कांदा आपला तयार आहे. खायलाही रुचकर लागते. आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही खाऊ शकतो. नक्की ट्राय करून बघा. बाय. तुम्हाला माझे चॅनल आवडत असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट टाका आणि लाईक करायला विसरू नका.